नोकरी मिळवण्याच्या इच्छेने अर्जुन नावाचा एक विद्यार्थी यूपीएससी यूपीएससीची मुलाखत देण्यासाठी गेला. मुलाखत मंडळाच्या अध्यक्षांनी पहिला प्रश्न विचारला, "अर्जुन, तुम्ही पदवीमध्ये इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग केले आहे, पण तुम्हाला नागरी सेवा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये का यायचे आहे?" हा एक असा प्रश्न होता ज्याची तयारी प्रत्येक उमेदवार करतो. अर्जुनने आपल्या तयारीनुसार उत्तर द्यायला सुरुवात केली. तो आपले उत्तर पूर्ण करतच होता, तोच अध्यक्षांनी त्याला मध्येच थांबवले. "नाही, आम्हाला हे ऐकायचे नाही. आम्हाला हे सांगा की तुम्ही या पदासाठी असे काय नवीन आणू शकता, जे एक सामान्य इंजिनियर आणू शकत नाही?" हा एक अनपेक्षित वळण होता. अर्जुन एका क्षणापुरता गोंधळून गेला. त्याच्यासमोर असे आव्हान होते ज्याची त्याने कल्पनाही केली नव्हती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि विचार केला, ही माझ्या ज्ञानाची नाही, तर माझ्या समजशक्तीची परीक्षा आहे. त्याने आपले विचार व्यवस्थित केले आणि एक नवीन, अद्वितीय उत्तर द्यायला सुरुवात केली. अर्जुनने अध्यक्षांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले, "सर, एक इंजिनियर समस्या सोडवण्यासाठी एका व्यवस्थित दृष्टिकोनाचा उपयोग करतो. नागरी सेवेतील समस्या अनेकदा सामाजिक आणि मानवी असतात, परंतु त्या सोडवण्याची पद्धत इंजिनिअरिंगसारखी असू शकते. मी तांत्रिक ज्ञानाचा उपयोग सामाजिक समस्यांसाठी करू इच्छितो." त्याने एक उदाहरण दिले की गावातील पाण्याची टंचाई तंत्रज्ञानाच्या मदतीने कशी दूर केली जाऊ शकते आणि डेटाचे विश्लेषण करून शिक्षणाचा स्तर कसा वाढवता येऊ शकतो. त्याला माहीत होते की हे एक धोकादायक उत्तर आहे, पण त्याला प्रामाणिक राहायचे होते. मंडळाच्या सदस्यांच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू दिसले. हे त्याच्यासाठी खूप मोठे संकेत होते. त्याला वाटले की तो योग्य दिशेने जात आहे. आता त्याने आपल्या बोलण्यात आणखी आत्मविश्वास जोडायला सुरुवात केली. नंतर एका महिला सदस्याने एक आणखी मनोरंजक प्रश्न विचारला, "समजा तुम्ही एका जिल्ह्याचे कलेक्टर आहात आणि तुमच्या जिल्ह्यात अचानक मोठा पूर येतो. तुमच्याकडे मर्यादित संसाधनं लिमिटेड रिसोर्सेस आहेत आणि तुमचे अधिकारीही पूर्णपणे प्रशिक्षित नाहीत. तुम्ही ही परिस्थिती कशी हाताळाल?" हा एक क्लासिक सिच्युएशनल प्रश्न क्लासिक सिच्युएशनल क्वेश्चन होता. अर्जुनने डोळे मिटले आणि काही क्षण विचार केला. त्याने आपल्या मनात एक काल्पनिक परिस्थिती उभी केली. सर्वात आधी मी जनतेशी थेट संवाद साधणार. सोशल मीडिया आणि लोकल रेडिओच्या माध्यमातून लोकांना सुरक्षित ठिकाणांची माहिती देईन. मी स्वयंसेवी संस्था एनजीओएस आणि स्थानिक स्वयंसेवकांची मदत घेईन. माझे लक्ष्य असेल की मी मर्यादित संसाधनांचा सर्वात प्रभावी पद्धतीने उपयोग करू शकेन. त्याने हेही सांगितले की तो सैन्य आणि पोलीस दलाच्या मदतीने सर्वात आधी सर्वात दुर्बळ लोकांना मोस्ट व्हल्नरेबल वाचवेल. अर्जुनच्या उत्तराने मंडळाचे सदस्य समाधानी दिसले. मग आणखी एका सदस्याने विचारले, "पण जर तुमच्याकडे दोन गावं आहेत, एका गावात शाळा आहे आणि दुसऱ्या गावात रुग्णालय डॉट आणि तुम्ही फक्त एकाच गावाला वाचवू शकता. तुमच्याकडे फक्त एकच बोट आहे. तर तुम्ही कोणाला वाचवाल?" ही एक नैतिक दुविधा मोरल डिलेमा होती.
अर्जुनने यावेळी कोणतीही घाई केली नाही. त्याने विचार केला, ही माझ्या नैतिक मूल्यांची परीक्षा आहे. त्याने उत्तर दिले, सर, मी कोणत्याही एका गावाला निवडू शकत नाही. मी माझ्या बोटीचा उपयोग सर्वात आधी त्या लोकांना वाचवण्यासाठी करेन जे सर्वात जास्त धोक्यात आहेत, ते शाळेत असोत किंवा रुग्णालयात. मी एका एका करून सर्व लोकांना वाचवेन आणि या दरम्यान मी आणखी मदत बोलावण्याचा प्रयत्न करेन. त्याचे उत्तर स्पष्ट आणि मानवीय होते. तो कोणत्याही नैतिक जाळ्यात अडकला नाही. त्याने हे सिद्ध केले की तो दबावाखालीही योग्य निर्णय घेऊ शकतो. मंडळाच्या अध्यक्षांनी आता वेगळ्या प्रकारचा प्रश्न विचारला. अर्जुन, तुम्ही गावात राहता. तुम्हाला वाटते का की तुम्ही शहरातील लोकांशी जुळवून घेऊ शकाल? तुम्ही शहरी संस्कृतीशी तालमेल साधू शकाल का? हा खूप व्यक्तिगत प्रश्न होता. अर्जुनने हसून उत्तर दिले, सर, एका नागरी सेवकाला प्रत्येक प्रकारच्या लोकांशी काम करावे लागते. मला वाटते की माझ्या गावातील अनुभवामुळे मी जमिनीशी जोडलेला राहिलो आहे. मला माहीत आहे की अस्सल भारत कुठे राहतो आणि त्याच्या गरजा काय आहेत. शहर आणि गाव यांच्यात तालमेल साधणे हेच माझे सर्वात मोठे काम असेल. त्याच्या उत्तरात प्रामाणिकपणा आणि परिपक्वता होती. त्याला माहीत होते की त्याची पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड त्याची कमजोरी नाही, तर सर्वात मोठी ताकद आहे. आता प्रश्न थोडे तांत्रिक आणि ज्ञान आधारित झाले. एका सदस्याने विचारले, सध्या भारतात चालू असलेले सर्वात मोठे आर्थिक आव्हान काय आहे आणि तुम्ही ते कसे सोडवाल? अर्जुनने न अडखळता उत्तर दिले, सर, माझ्या मते सर्वात मोठे आव्हान असमानता, इनइक्वालिटी आहे. ही केवळ उत्पन्नाची असमानता नाही, तर शिक्षण, आरोग्य आणि संधींची देखील असमानता आहे. हे सोडवण्यासाठी आपल्याला ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर आणि शिक्षणावर अधिक लक्ष द्यावे लागेल. आपण कौशल्य विकास कार्यक्रमांना, स्किल डेव्हलपमेंट प्रोत्साहन दिले पाहिजे, जेणेकरून प्रत्येकजण आपल्या क्षमतेचा उपयोग करू शकेल. त्याने आपल्या उत्तरात अनेक सरकारी योजना आणि त्यांच्या परिणामांचाही उल्लेख केला. एक महिला सदस्याने पुन्हा एक अनपेक्षित प्रश्न विचारला. अर्जुन, आम्हाला हे सांगा की तुम्ही गेल्या वर्षी कोणती तीन पुस्तके वाचली जी तुमच्या परीक्षेसंबंधी नव्हती आणि त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळाले? हा प्रश्न अर्जुनसाठी मोठा धक्का होता. त्याने विचारले, ही माझ्या व्यक्तिमत्वाला जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याने काही क्षण विचार केला आणि मग तीन पुस्तकांची नावं घेतली. एक आत्मचरित्र, बायोग्राफी, एक प्रवास वर्णन, ट्रॅव्हलॉग आणि एक विज्ञानाचे पुस्तक, सायन्स बुक. त्याने सांगितले की आत्मचरित्राने त्याला धैर्य आणि दृढ संकल्प शिकवला. प्रवास वर्णनाने त्याला नवीन संस्कृती समजून घेण्यास मदत केली आणि विज्ञानाच्या पुस्तकाने त्याला समस्यांकडे एका नवीन दृष्टिकोनातून पाहण्याचा मार्ग शिकवला. हे उत्तर त्याची विचार करण्याची क्षमता आणि त्याची बौद्धिक जिज्ञासा दर्शवत होते.
मग अध्यक्षांनी विचारले, तुमच्या मते एका चांगल्या नेत्याची सर्वात महत्त्वाची विशेषता काय असायला हवी? अर्जुनने उत्तर दिले, सर, माझ्या मते एका चांगल्या नेत्याची सर्वात महत्त्वाची विशेषता एम्पथी, सहानुभूती असायला हवी. जर तुम्ही लोकांच्या समस्या अनुभवू शकत असाल, तर तुम्ही त्यांच्यासाठी योग्य निर्णय घेऊ शकता. एका नेत्याने केवळ आदेश देणारा नाही, तर मार्गदर्शक असायला हवे, जो आपल्या टीमला प्रेरित करेल. त्याने आपल्या गावातील सरपंचाचे उदाहरण दिले, जे नेहमी लोकांचे बोलणे ऐकत असत. त्याच्या उत्तरात गहनता आणि प्रामाणिकपणा होता, ज्यामुळे मंडळाचे सदस्य प्रभावित झाले. एका सदस्याने एक जटिल प्रशासकीय प्रकरण, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह केस उपस्थित केले. समजा तुमच्या जिल्ह्यात एक मोठी कंपनी एक प्रकल्प सुरू करू इच्छिते, पण त्यामुळे स्थानिक गावकऱ्यांचे स्थलांतर करावे लागेल. कंपनीकडे सर्व सरकारी परवानग्या आहेत, पण गावकरी विरोध करत आहेत. तुम्ही ही परिस्थिती कशी हाताळाल? अर्जुनने सांगितले, सर्वात आधी मी दोन्ही पक्षांशी बोलणार. मी कंपनीला हे समजावण्याचा प्रयत्न करेन की ती विस्थापित लोकांना पुनर्वसन आणि रोजगाराच्या संधी कशा देऊ शकते. मी गावकऱ्यांचाही विश्वास संपादन करेन आणि त्यांना समजावून सांगेन की हा प्रकल्प त्यांच्यासाठीही फायदेशीर असू शकतो. जर कोणताही तोडगा निघाला नाही, तर मी कायदेशीर मार्ग स्वीकारेन. पण माझे पहिले लक्ष दोन्ही पक्षांमध्ये समझोता घडवून आणणे हेच असेल. आता मुलाखत अंतिम टप्प्यात होती. मंडळाच्या सदस्यांच्या चेहऱ्यावर आता थोडा थकवा दिसत होता, पण त्यांचे डोळे अजूनही अर्जुनला न्याहाळत होते. ते त्याच्या प्रत्येक उत्तराचे, प्रत्येक हावभावाचे आणि प्रत्येक प्रतिक्रियेचे मूल्यांकन करत होते. अर्जुनने विचार केला, ही केवळ माझ्या उत्तरांची परीक्षा नाही, तर ही माझ्या आत्मविश्वासाची, माझ्या धैर्याची आणि माझ्या व्यक्तिमत्वाची परीक्षा आहे. त्याने आणखी एक दीर्घ श्वास घेतला आणि चेहऱ्यावर एक शांत हास्य कायम ठेवले. त्याला माहीत होते की त्याने आपले सर्वोत्तम प्रदर्शन केले आहे. अध्यक्षांनी शेवटी सांगितले, अर्जुन, तुमचा इंटरव्ह्यू संपला. तुम्ही जाऊ शकता. अर्जुन उठला आणि सर्व सदस्यांचे धन्यवाद मानले. जेव्हा तो दरवाजाकडे वळला, तेव्हा त्याने एकदा मागे वळून पाहिले. त्या पाच चेहऱ्यांवर आता वेगळा भाव होता. तो संतुष्टीचा भाव होता. अर्जुनला जाणवले की त्याने त्या सर्व प्रश्नांचा सामना केला आहे, ज्यांचा तो करू शकत होता. त्याला माहीत होते की त्याचे प्रदर्शन चांगले राहिले आहे, पण तो अजूनही पूर्णपणे निश्चित नव्हता. जेव्हा तो खोलीतून बाहेर पडला, तेव्हा त्याला जाणवले की त्याच्या खांद्यावरून एक मोठे ओझे उतरले आहे. तो हलके वाटत होता. जेव्हा अर्जुन युपीएससी इमारतीतून बाहेर पडला, तेव्हा त्याला माहीत होते की परिणाम काहीही असू शकतो. पण त्याने स्वतःला सांगितले की त्याने सर्व काही दिले आहे. त्याने आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या भीतीचा सामना केला होता. आता तो फक्त परिणामाची वाट पाहू शकत होता. त्याने पाहिले की आणखी काही उमेदवार बाहेर येत होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एकसारखाच भाव होता. त्यांनी एकमेकांकडे पाहिले आणि स्मित केले. ते सर्व एकाच नावेत होते आणि आता सर्व एकाच मंजिलेकडे वाहत होते.
पुढील काही आठवडे अर्जुनसाठी खूप कठीण होते. दररोज तो आपले ईमेल आणि फोन तपासायचा. दररोज त्याला असे वाटायचे की परिणाम येणार आहे. त्याचे आई-वडील त्याला शांत राहण्यास सांगत होते, पण ते सोपे नव्हते. रात्री त्याला मुलाखतीचे प्रश्न आठवत आणि तो विचार करत असे की त्याने योग्य उत्तर दिले होते का? हा प्रतीक्षेचा काळ होता, जो कोणत्याही परीक्षेपेक्षा अधिक कठीण असतो. एके संध्याकाळी जेव्हा तो आपल्या खोलीत बसला होता, तेव्हाच त्याच्या फोनवर एक नोटिफिकेशन आले. यूपीएससीचा निकाल लागला होता. त्याने थरथरत्या हातांनी वेबसाईट उघडली. त्याचे हृदय जोरात धडधडत होते. त्याने आपला रोल नंबर टाकला आणि एंटर दाबले. स्क्रीनवर त्याचे नाव दिसले, अर्जुन, आणि त्याच्यापुढे त्याची रँक. तो नागरी सेवा परीक्षेत पास झाला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. हे आनंदाचे अश्रू होते. त्याने लगेच आपल्या आई-वडिलांना सांगितले. त्यांच्या आवाजात आनंद होता, अभिमान होता. हे केवळ पास होणे नव्हते. हे वर्षानुवर्षांच्या मेहनतीचे, त्यागाचे आणि धैर्याचे फळ होते. हे एक स्वप्न होते, जे खरे झाले आणि घरात आनंदाची लाट पसरली.